नमस्कार, MASHAL नेटवर्कमध्ये आपले सगळ्यात स्वागत आहे. आपण पालघर जिल्हा म्हणजे आदिवासी भाग, आदिवासी जिल्हा ह्या ठिकाणी आपण अ, सातत्याने आपण अ, जे आदिवासी प- पारंपरिक अ, नृ- नृत्य केले जाते, सण साजरे केले जाते, पारंपरिक अ, अ, सगळ्या गोष्टी केल्या जातात. ह्या ठिकाणी आपण अ, जामशेत ग- गोरवाडी या ठिकाणी आपण आलेलो आहे. आपण अ, जे कोळी भाजी स- संबंधित त्यांचे काय काय कार्यक्रम असतात, हा सण कसा केला जातोय या संदर्भात आपण त्यांचे प्रमुख आहे, आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. आपण काय बोलणार?
आम्ही या कोलीचा आज कोलीचा सण आहे, पण आम्ही त्यासाठी जंगलात बसलं, जंगलात ये- जंगलात कोली देव काय कर म्हणजे तो देव आहे. तो देव कसा आहे, वाघ फार गो- गोठे छिंढोराने येत होते, तर हे पोराला पण नाही माहीत, पण मला वडिलांनी आम्हाला सांगेल तर ती जो देव गावकरी खरेदी करून नाही हो देव बसवला आणि बंदोबस्ती झाली. आज बंदोबस्ती झाली तर आज सगळं इथं साजरा करत आहात. आणि कोलीदेवाचा यो को कोलीदेव केल्याशिवाय गावात कोली खात कोणी नाही, म्हणजे कोलीदेव करूनच खात. हा साजरा कोलीदेवाचा आहे.
आपण बघू शकतात त्यांचं सांगणं असं आहे का कोळी भाजी जो सण आहे हा अ, पाऊस पडल्यानंतर हा केला जातोय. जेवढा अ, नवीन पालेभाज्या येतात, रानभाज्या रानभाज्या येतात, त्याचा एक अ, कोळी भाजी पण आहे आणि ते कुठेतरी तो कोळी भाजी सण त्या अ, पावसाळ्याचा पहिला सण हा साजरा केला जातो. त्याचबरोबर आपण अ, एक अ, त्यांचे पण म- महत्त्वाचे प्रमुख आहेत, आपण त्याच्याकडून जाणून आपण काय बोलणार?
हा, हे आम्ही पहिला देवाला कोली पहिली देतो, मग आम्ही खातो कोली. असं करून आम्ही साजरा पहिला करतो. मग घरात ढोरा बोरा ते सगळी ते असे बंदोबस्त करतो.
त्यांचं सांगणं असं आहे का कोळी भाजीचा सण किंवा इतर अ, जे देव आहे यांना का पूजतो आम्ही? इथे जे आमचे कुटुंबातील सगळे अ, परिवाराची किंवा इतर गावकरी किंवा इतर सगळे यांचं कुठंतरी हानी नाही होई. आपले जे पशु आहे किंवा इतर को- कोंबडी वगैरे सगळे अ, आहेत याचं कुठे हानी नाही व्हावी ह्यासाठी आम्ही येथे देवाला व- विनवणी करतो. आपण बघू शकता ह्या निसर्ग रम्य वातावरणामध्ये आपण बघू शकता पूर्णपणे जंगल आहे, डोंगर भाग आहे. ह्या ठिकाणी एक देव वस्ती आहे त्यांनी अ, केलेली आहेत आणि आपण बघू शकता इथे सगळे ग्रामस्थ, हे ग्रामस्थ येऊन ह्या ठिकाणी येऊन सगळ्यांची पूजा अर्चना करतात, देवाची पूजा अर्चना करतात. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद.
आम्हाला यो दिवा लावून कामा.
मग त्याला तेलाचे पैसे दिले अजून.
आज सोमवार आज सोमवार वाघेल देवा सोमा तुमच्या नावाच्या आज.
जाना तुम.
जाऊ ना.
तू आहेस ते लावा सगळं.
अरे तुम जाना काय तुम गावचा बाहेर जावा तरी
मी काय ना
तो पेटवतो दिवा पेटव.
का रे खरी गोट ना देवा तर लावा
घर घर ढकन
दादा खरी गोट ना.
जो देव कसा काय त्याची माहिती तुम्हाला मी अखेला सांगतो.
हा आता विचार करा.
हा बरोबर.
एक वात काढ.
म्हणजे
अख्खे दुनियात आहे
तीन कोठे दोनच पाहिजेत ना तुम्हाला तसगी ना तर
दोन वातीचे
एकच वात पेटल.
माहित.
लोंढे बोलू नको ना, मग तिकडे दूर रे.
काय रे, यो देव कसा एकूण माहित नाही होई,
मी नाही तू.
हा सांग सांग सांगून दाखव.
पण मी सांग काय, यो देव त्यासाठी बसवेल थे. अख्खा वाघरण येत होता, गोठे पण ढोरा खाली येत होते.
हा
तर
मी निष्ठा भिजवीत होते.
हा हा माहिती नाही.
नाही तसं नाही, असंच तसं कुठं
तसंच बोलायचा.
तुमचं नाव आता ढगरा आहे, तुमचे कापत आहे, आमचे नाही कापत आहे.
दोन्ही एखादी वात वाती नाही तर कर.
दोन नाही, हा दोन्ही
पिला पिला पाणी.
दादा. हा.
नाही नाही.
असं आहे, असं असं
आणू ना आपण पाणी.
गाडी माजून ना रे तवळी ते टापटीप होता.
अरे मी मारला तर काय दादा आम्ही दादा लावायचा
तुमचं नाव आता आहे.
धर धर भर.
तुळशी लावायचा
ए
मी लावून काय
तेल तेल जास्ती झाला ते.
ए ए इची धर ना इची.
आणा ना ना माथा ना
घेतली पण तो लावलेली कशी तिकडे पेटेल त्या पण विजत.
कांडल त्यांची पडली नाही पण देवाचं.
हा हा
आहे कांदा लावा खा नुन्या आहे.
होते आत होते करंदीशी करंदीशी सुरेश करंदीशी होते करंदीशी आत.
ए आता तेच पेशी.
दादा लावायचा.